Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आजची आपली माहिती थोडीशी वेगळी असणार आहे, कारण आज आपण थोडक्यात राशी भविष्याबद्दल जाणून घेणार आहोत. कारण अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेसारखा शुभ मुहूर्त नाही आणि ह्या ज्या तिथी असतात ना, या तिथींना काही राशींना प्रचंड लाभ असा होत असतो. त्यामुळे कुठल्या राशींना तो लाभ मिळणार आहे हेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदाची अक्षय तृतीया अतिशय खास आहे. या दिवशी अत्यंत शुभ असा गजकेसरी योग निर्माण होणार असून त्यामुळे काही लोकांना धनवान होण्याची संधी मिळणार आहे. पंचांगानुसार वैशाख शुक्ल तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी करण्यात येते. हा दिवस अतिशय शुभ मानला गेला असून या दिवशी सोनं चांदीसह कार, घर किंवा नवीन काही वस्तू खरेदी करण्यात येते. नवीन व्यवसाय किंवा शुभ कार्यासाठी देखील हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी अक्षय तृतीयाचा दिवस द्विगुणित शुभ लाभ देणारा ठरणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्तावर गजकेसरी राजयोग निर्माण होत आहे. त्यामुळे अक्षय तृतीया काही राशीच्या लोकांसाठी कुबेरचा खजिना घेऊन आली आहे. अक्षय तृतीयेला धनयोग, शुक्रादित्य योग, रवियोग आणि सुकर्मयोग असणार आहे. तर कुठल्या राशींना त्याचा विशेष लाभ होणार आहे हे आपण आता जाणून घेऊया. त्यातली सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. या राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला आर्थिक लाभ होणार आहे असं भाकीत करण्यात आलंय. तुमच्या आयुष्यात खूप आनंद असणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करणार जर असाल तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला भरपूर असा नफा प्राप्त होणार आहे. त्यासोबतच आर्थिक स्थिती दिवसेंदिवस तुमची मजबूत होताना दिसून येत आहे. त्यामुळे तुमचे कष्ट प्रामाणिकपणे करा आणि दैवी शक्तीचा लाभ घ्या. त्यानंतरची आपली पुढची जी रास आहे ती आहे मिथुन रास. अक्षय तृतीयेला तयार होणारा शुभयोग या राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली असा ठरणार आहे. तुमची आत्तापर्यंतची रखडलेली सगळी काही कामं मार्गी लागणार आहे. तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायात नफा मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये देखील तुमची बढोतरी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच तुमचा बँक बॅलन्स दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. त्यानंतरची पुढची जी आपली रास आहे ती आहे कर्क रास. अक्षय तृतीया या राशीच्या लोकांसाठी जणू वरदान ठरणार आहे. यांच्या आयुष्यात आनंद दार ठोकणार आहे. नोकरीत पदोन्नती आणि पगारवाढ मिळणार आहे. परदेशात जाण्याचे जर तुमचे स्वप्न असेल त्यासाठी जर तुम्ही अनेक प्रयत्न केले असतील आणि अजूनही जर तुम्हाला त्या प्रयत्नांना यश मिळालं नसेल तर ही संधी तुमच्यासाठी चालून येत आहे. तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे परदेशात जाण्याची ती आता लवकरच पूर्ण होणार आहे आणि तुमच्या सुखात आणि समाधानात तसेच सुविधांमध्ये देखील वाढ होताना दिसून येत आहे.
त्यानंतरची आपली पुढची जी रास आहे ती आहे तूळ रास. या राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेपासून गोल्डन टाइम सुरू होणार आहे. तुमची सर्व नियोजित कामं पूर्ण होणार आहे. आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या कामांचं नियोजन करून ठेवलं आहे आणि ती जर रखडली गेली असतील तर शंभर टक्के तुमची कामं आता ती हळूहळू मार्गी लागणार आहे. त्यासाठी प्रयत्न मात्र तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर जीवनामध्ये सुखसोयी देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मार्ग सापडणार आहे. तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी हिताचं ठरणार आहे. त्यामुळे निर्णय घ्यायला हरकत नाही. त्यानंतरची आपली पुढची आणि शेवटची रास आहे धनुरास. अक्षय तृतीयेला तयार होत असलेला शुभयोग या राशीच्या लोकांना उत्तम लाभ घेऊन येणार आहे. हा काळ तुम्हाला अनेक प्रकारे लाभदायक ठरणार आहे. गुंतवणुकीसाठी अक्षय तृतीयेचा काळ अतिशय लाभदायक ठरणार आहे. तुम्हाला चांगला परतावा या काळात नक्कीच मिळू शकतो. तुमचे जर पैसे कुठे अडकले असतील तर अडकलेले पैसे मिळण्यासाठी देखील तुमचे मार्ग खुले होणार आहे. तसेच आर्थिक स्थिती देखील तुमची बदलणार आहे. स्वामी भक्त हो, या ज्या राशी होत्या या राशींना अशा प्रकारे अक्षय तृतीयेचा लाभ शंभर टक्के मिळणार आहे. आता उर्वरित ज्या राशी आहे त्यांनी अजिबात घाबरता कामा नये. बघा, आपण देवाची सेवा केली, लक्ष्मी मातेची सेवा केली तर नक्कीच आपल्यावर त्यांची कृपाही होतच असते. फक्त फरक एवढा आहे की जसं आपण जन्म घेतो तसं आपल्या जन्मानंतर आपल्यावर अनेक ग्रहांचा, नक्षत्रांचा प्रभाव पडत असतो आणि तो प्रभाव प्रत्येकाच्या आयुष्यात कमी जास्त प्रमाणात होत असतो. त्यामुळे आपलं कष्टकरी जीवन सोपं होण्यासाठी नक्षत्रांचा किंवा ग्रहताऱ्यांचा परिणाम आपल्यावर सकारात्मकतेनं होणं गरजेचं असतं आणि त्यामुळे ज्यांच्यावर ग्रहताऱ्यांचा परिणाम सकारात्मक असतो त्यांच्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी सोप्या होऊन जातात. आता राहिला प्रश्न बाकीच्या राशींचा, तर तुम्हीही घाबरता कामा नये. अक्षय तृतीया हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा मुहूर्त आहे. या मुहूर्तावर आपण केलेली कुठलीही सेवा वाया जात नाही. त्यामुळे भरभरून लक्ष्मी नारायणाची सेवा करा आणि त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त करून घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.